तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
5 तासात दंगलीवर नियंत्रण, पोलीस व नागरिकांचे कौतुक. 40 जण अटकेत तर इतर दंगलखोरांचा तपास सुरू. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील चौकात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची 10 डिसेंबर रोजी 4 वाजता एका माथेफिरूने विटंबना केली. अवतीभोवती असणाऱ्या नागरिकांनी या माथेफिरूला पकडून चांगला चोप दिला व त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. पवार नावाचा हा माथेफिरू मिर्झापूर येथील असल्याचे समजते. ही वार्ता शहरभर वायुवेगाने पोहोचली. आंबेडकरी अनुयायासह इतर समाज बांधवांनीही या घटनेचा निषेध करून संताप व्यक्त केला. विविध ठिकाणी गाड्यावर दगडफेक करण्यात आली. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ 11 डिसेंबर रोजी परभणी बंदची हाक दिली. पहिल्या दिवशीपासून दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत तणावपूर्ण शांतता होती. पण दुपारनंतर काही जण रस्त्यावर उतरले, घोषणाबाजी करत रस्त्यावर फिरू लागले. जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी गेलेल्या महिला व पुरुषाच्या जथ्याने दगडफेक करून तोडफोड करण्यास सुरुवात केली. याचवेळी आंबेडकर पुतळ्याजवळ थांबलेल्या काही तरुणांनी स्टेशन रोडवर जाळपोळ करून टायर टपऱ्या जाळल्या. इतर इमारतीवर दगडफेक करून व काठ्याने हल्ला करून तोडफोड केली. जमाव आक्रमक होऊ लागला. रस्त्यात दिसेल त्या गोष्टीवर दगडफेक करण्याचा व तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. जमावाने पोलीस व पोलिसांच्या गाड्यावर दगडफेक केली. त्यानंतर पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या व लाठीचार्ज केला. प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक प्रताप काळे यांनी एका व्हिडिओद्वारे आंदोलकांना शांततेचे आवाहन केले.
आता बघ.
तुमच्या मायचा भोक. मार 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 मार. बाबासाहेब, बाबासाहेब पळून गेले रे शिनालीचे. मार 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 मार. जाऊ द्या.
गेला का बघावं कसं फोडायले तर माय.
आजी, तुम्ही ना खाली बसून जा.
हे दुकान बंद आहे का खालचं?
ए ए ए, अंदर लेके जाओ मौसी, दीदी, अंदर नहीं तो नीचे बैठ जाओ, सब नीचे बैठ जाओ. नीचे नीचे बैठो, नीचे देखो.
माय, केवढाले दोंडे घालायले ग, फोडायले ग.
शिट. ए यार. अरे पप्पा की गाड़ी यार.
वायरच ओढायला बघा ना, वायरच ओढायला, वायरच ओढायला तर चिटकून.
शिट.
त्या नाल्या दोन ते दारात टाकला, आत टाकला, ते नाही. गाडी सश्याची कोणाची नाही, आमच्या सचिनची नाही गाडी.
अरे तसं नाही रे. ए दवाखाना नको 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 दवाखाना. ए यार दवाखाना आहे. ए अरे मारा मारी रे भाई, काय करायला सीन हे दवाखाना.
हाण हाण, ए थांब काकू, काकू हाना मारा, थांब ए, थांब काकू, मारा मारा मारा, ए मारा मारा काकू, मारा मारा. ओके, काट थोडा काट. ए ए, अरे या इकडे या. आणा आणा, ए मारा मारा.
सायंकाळी 4:30 ते 4:45च्या आसपास परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये जी सिम्बॉलिक संविधान पुस्तिका आहे, ती सिम्बॉलिक संविधान पुस्तिका एका व्यक्तीने काढून खाली टाकली.
त्या ठिकाणी तात्काळ आजूबाजूला जे उपस्थित नागरिक आणि जवळ थोड्या अंतरावर जे पोलीस होते ते पोहोचले. त्यांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे. आणि माझं या घटनेच्या अनुषंगाने सर्वांना आवाहन राहील की कुणीही अफवा पसरू नका, शांतता राखा. तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती आमच्या पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्यावर प्रचलित कायद्यानुसार आम्ही गुन्हे दाखल करणार आहे. आणि <clears throat> माननीय जिल्हाधिकारी सरांनी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि प्रशासनाच्या मार्फत ती सिम्बॉलिक संविधान पुस्तिका जशी आहे तशी बसवून देण्यात येणार आहे. तरी सर्वांना परत एकदा मी आवाहन करतो की शांतता राखावी आणि कोणतीही अफवा पसरू नका. धन्यवाद.
पोलिसांनी लाठीचार्ज करून जमावाला पांगवले आणि अवघ्या 5 तासातच दंगलीवर नियंत्रण मिळवले. दरम्यान शहरात जमावबंदी आदेश लागू करण्यात आले. इंटरनेट सेवाही बंद ठेवण्यात आली होती. या दरम्यान जमावाने Pathri road, Visava corner, Vasmat road, RR tower, station road, Parbhani ICU, बसस्थानक परिसर या ठिकाणी दुकानवर दगडफेक, वाहनांची जाळपोळ, रस्त्यावरील टपऱ्यांची तोडमोड करण्यात आली. त्यानंतर मात्र पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवून दंगलखोरांना तितरफितर केले. शांतताप्रिय परभणीकरांनी दंगल आटोक्यात कसे येईल हे पाहिले. केंद्रीय मंत्री रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर, खासदार संजय जाधव, आमदार राजेशदादा विटेकर, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह दलित नेत्यांनीही शांततेचे आवाहन केले व अवघ्या 5 तासात दंगल नियंत्रणात आणण्यात आली. पोलिसांना यश आले. पोलिसांचे आणि DIG Shahaji Umap, जिल्हा अधीक्षक रघुनाथ गावडे, प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे. दरम्यान आंदोलनातील दंगलखोर 40 कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली असून उर्वरित दंगलखोरांचा तपासाची मोहीम सुरू आहे. या घटनेनंतर परभणी शहराची परिस्थिती पूर्वपदावर आली असून पोलिसांनी सतर्कतेचा उपाय म्हणून बंदोबस्त चोख ठेवला आहे. शहरातून वाहने सुरळीत प्रवास करत आहेत. बाजारपेठ हळूहळू उघडत आहेत.
आता पडते, आता आता पडते, आता पडते. बचा म्हणायचे, बचा म्हणायचे, बचा म्हणायचे. पडलं खाली, पडलं खाली आता.
अरे बाबा, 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 हे व्हिडिओ पाहिजे बरं मला.
हे व्हिडिओ पाठवतो तुम्ही.
<laughs> खालचं.
कसं हाणायले, अरे बापा.
अरे बापरे.
त्याची माय दोन्ही ना. त्याचं बघा ना.
आता काठी घेतली.
अरे बाप.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.